नमस्कार, Maharashtra Live वन मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. जुन्या भांडणाच्या कारणावरून एका अल्पवयीन मुलाने गोळीबार केल्याची खळबळजनक घटना मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी घडली आहे. तळेगाव दाभाडे येथे रात्री झालेल्या गोळीबाराच्या घटनेत आदित्य गणेश भेगडे, वय वर्ष सत्तावीस, राहणार तळेगाव दाभाडे हा तरुण जखमी झाला आहे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार जखमी आदित्य आणि आरोपी मुलगा हे दोघेही पोलीस रेकॉर्डवरील आहेत. त्यांच्यात पूर्वीपासून वाद आहेत. दरम्यान मंगळवारी रात्री साडे अकराच्या सुमारास तळेगाव दाभाडे येथील भेगडे आळीत ते एकमेकांच्या समोर आले. खुन्नस देत पाहण्याच्या कारणावरून त्यांच्यात पुन्हा वाद झाला. त्यावेळी आरोपी मुलाने आदित्यच्या दिशेने गोळीबार केला. खांद्याला गोळी चाटून गेल्याने आदित्य किरकोळ जखमी झाला आहे. घटनेनंतर आरोपी मुलगा पसार झाला. तळेगाव दाभाडे पोलीस पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.